महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं माहोल तयार झालेलं आहे. नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. सर्वांचे निवडणुकीमध्ये उभं होण्याची तयाऱ्या सुरू झालेल्या आहे. StepUp INDIA आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या चुनावी प्रचारापासून तर जिंकण्यापर्यंतचा एक मोठा माहोल. काय करणार आम्ही? आम्ही करणार आहोत आपल्याला चहाच्या चर्चापासून तर आपल्या लोकांच्या समस्यांपर्यंत, लोकांच्या समस्यापासून तर बूथ मॅनेजमेंटपर्यंत या सर्व गोष्टी आम्ही करण्यासाठी तयार आहोत. आपल्याला बूथमध्ये घेऊन जाणे, बूथपासून तर लोकांपर्यंत घेऊन जाणे, लोकांना निवडणुकीपर्यंत आणणे, यापर्यंतचं काम करण्यासाठी सुरू केलेलं आहे the StepUp INDIA. लोकांच्या समस्या आपल्यापर्यंत आणि आपल्या मतांची आपली जी भूमिका आहे ती घेऊन जाणार आहोत आम्ही लोकांपर्यंत, जिंकण्यासाठी, फक्त आणि जिंकण्यासाठी आणि राज्याच्या विकासासाठी StepUp INDIA तयार आहेत. StepUp INDIA काय आहे? StepUp India, S for social, T for technological, E for educational and economic, P for political, U for unique platform. StepUp India. StepUp India काय आहे? StepUp INDIA एक असा प्लॅटफॉर्म आहे जो तुम्हाला सर्व सुविधा मिळेल. काय असेल त्याच्यामध्ये? निवडणुकीच्या सर्व सामुग्री, निवडणुकीच्या सर्व अनालिसिस, निवडणुकीच्या सर्व साहित्यासह आणि निवडणुकीच्या सर्व जाहिराती, निवडणुकीसाठी लागणारे सर्व प्लॅटफॉर्म, आमच्याकडे असणाऱ्या सगळ्या Technology, आमच्याकडे असणाऱ्या सर्व प्लॅटफॉर्मचा उपयोग मात्र तो एकाच ठिकाणी StepUp INDIAमध्ये. लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय वाटत आहे, या निवडणुकीमध्ये काय झालेलं आहे, या निवडणुकीची चर्चा कशी आहे, यासाठी घेऊन आलेलो आहे. StepUp INDIA आपल्यासाठी घेऊन येत आहे की आपण काय करतात आहे, आपण कोणापर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत तुम्हाला लोकांपर्यंत, आम्ही घेऊन जाणार आहोत तुमच्या लोकांच्या समस्येपर्यंत, लोकांच्या भूमिकेपर्यंत आणि लोकांना काय वाटतं यावर ठरणार या निवडणुकीचं चित्र. जर भेटू StepUp INDIAसाठी. StepUp INDIA आपल्यासाठी घेऊन येत आहोत निवडणुकीचं रणसंग्राम. आमची सेवा आम्ही काय देणार? डाटा विश्लेषण. डाटा विश्लेषणमध्ये काय? डाटा विश्लेषणमध्ये आम्ही सामाजिक भावनांचं मन समजून घेणार आहोत, मतदार याद्यांमधील सर्व भावना समजून घेणार आहोत. त्यासोबत मतदार यादी आणि त्याच्यामध्ये असणारं जातीय समीकरण याला सुद्धा आम्ही समजून सांगणार आहे. त्यासोबत मायक्रो डेटा अनालिसिस आम्ही करणार.
काय करणार? आम्ही जाणार त्या वस्त्यांमध्ये, त्या वार्डांमध्ये, त्या विभागांमध्ये, त्या प्रवर्गांमध्ये आणि त्यांच्यामधून निवडून घेणार त्यांना काय पाहिजे, त्यांना त्यांची आजची समस्या काय आहे, ती सोडवण्यासाठी जो मार्ग पाहिजे त्या मार्गाचं एक सूक्ष्म असं डाटा अनालिसिस करून आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहे. त्यासोबत चाय पे चर्चा अशा भूमिका घेऊन लोकांची मनं आम्ही समजून घेणार आणि त्याचं सुद्धा आम्ही विश्लेषण करणार आहोत. सोबतच आम्ही त्या लोकांच्या घरांचे प्रश्न असतील, त्यांच्या निवासाचे प्रश्न असतील, त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न आम्ही आपल्या समोर सांगून जाणार आहोत आणि तुम्हाला विशेष असा डाटा गोळा करून देणार आहोत StepUp INDIAद्वारे. StepUp INDIA एक ओपिनियन पोल देणार. ओपिनियन पोलमध्ये चाचण्या करणार, लोकांच्या मनात काय आणि लोकांच्या मनात असलेली भावना याचं पूर्ण अवलोकन करून आपल्या समोर ठेवणार जनमताची भूमिका आणि सोबतच सांगणार तुम्हाला की काय होणार या निवडणुकीचं आणि कोण येणार आघाडीवर, याद्वारे ठरवता येणार आपल्याला एक विशेष रणनीती आणि निवडणुकीचा विजय हा आपला विजय असेल याचं चित्रीकरण आपल्या डोळ्यासमोर ठेवण्यासाठी StepUp INDIA आप एक चाचणी बनवून घेत आहे. आणि मतदान केंद्राच्या विभागीय क्षेत्रातील व्यवस्थापन StepUp INDIA आपल्यासाठी घेऊन घेत आहे. मतदानापूर्वी काय करायचं? मतदानापूर्वी डाटा विश्लेषणवर अभ्यास, मतदार याद्यांवर अभ्यास, तुमच्या प्रभागातील वार्डातील जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेणं, त्यांचे प्रश्न लिखित करणं, त्यांच्या प्रश्नांवर एक स्क्रिप्ट तयार करणं, सोबतच आपल्या आणि मतदारांसोबत जोडून देणं, हे सर्व मतदानापूर्वी आम्ही करणार आहोत. हे काम कोण करणार? तर StepUp INDIAची सर्व टीम. आला मतदानाचा दिवस. मतदारांना प्रोत्साहित करून बूथवर आणणे, बूथवरून त्यांना मतदान करण्यासाठी तयारी करणे आणि मतदारांना त्यांच्या घरापर्यंत सोडणे, हा तो दिवस. मतदार कसे येतील त्यासाठी मतदारांच्या देखरेखीकडे लक्ष देणे, त्यासोबतच बूथचं सर्व मॅनेजमेंटकडे लक्ष देणं, सर्व निवडणुका आणि सर्व बूथवर बरोबर आहे की नाही याकडे तपासणी करणं आणि सर्व शेवटी मतदान झाल्यावर मतदानाचं आपल्या बाजूला येणारं विश्लेषण काय यावर सुद्धा StepUp INDIA काम करणार आहे. निवडणुकीनंतर निकालाची वाट आम्ही बघतो आहे.
निकाल काय, प्रत्येक निकालांवर आपलं लक्ष असेल. लोकांच्या भावनासह आलेला निकाल आणि निकालाच्या नंतर येणाऱ्या पुन्हा समस्या यावर सुद्धा StepUp INDIA आपलं एक्झिट पोल आणि पोस्ट पोल सुद्धा घेऊन येत आहे आपल्यासाठी. StepUp INDIAकडे IT sale आहेत. IT सेलमध्ये आम्ही एक व्यवस्थापन ठेवलेलं आहे. त्यामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन या सर्व बाबींवर आपण एकाच दिवशी सगळीकडे प्रकाशित व्हाल. सगळ्यांसोबत आपल्याला जाण्याचा मौका मिळेल. आमची IT सेलची टीम आपल्या व्हॉट्सअपवर, आपल्या फेसबुकवर एक असं विशेष लक्ष देईल ज्यामध्ये फक्त आणि फक्त आपला चेहरा निखरून येईल. आम्ही करणार आपले व्यक्तिगत ब्रँडिंग. ब्रँड म्हणजे काय? लोकांसमोर आपला चेहरा निखरून ठेवणे, आपण केलेल्या कामाची त्यांच्यापर्यंत पोहोचता करणे. एवढंच नव्हे तर आम्ही आपल्या कामाच्या प्रत्येक बाबींना त्यांच्यासमोर ठेवण्याचं काम करून आपल्याला लोकांपर्यंत एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून उभारण्याची तयारी करणार आहोत. आपल्या प्रत्येक गोष्टीकडे आमचं लक्ष राहील. आपण मतदान मागण्यासाठी ज्यावेळेस आपण झोपडपट्टीमध्ये जाऊ, ती व्हिज्युअल असेल किंवा प्रत्येक बाबींवर आमचं तुम्ही करत असणाऱ्या कामाचं ब्रँडिंग आम्ही घेऊ आणि ते पोहोचवू लोकांपर्यंत, समाजापर्यंत, प्रत्येक आपल्या मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम StepUp INDIA आपला ब्रँड निर्माण करण्यासाठी करणार आहे. आपला ब्रँड तर निखरवला, पण आता आपल्या जाहिरातीची वेळ आलेली आहे. मग तुम्हाला प्रिंट मीडियापर्यंत, तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत, जाहिरातीच्या पोर्टलपर्यंत, प्रत्येक चॅनलपर्यंत, रेडिओपर्यंत, लोकांच्या गाड्यांवर असलेल्या फ्लॅक्सपर्यंत, तर लोकांच्या घरावर लागलेल्या पॉम्पलेटपर्यंत, या सर्व गोष्टी करून देण्याचं काम सुद्धा आणि त्यामध्ये काय हवं हे सांगणं सुद्धा StepUp INDIAद्वारे आपल्या ब्रँडिंगसाठी आणि आपल्या निर्मितीसाठी केल्या जाईल. ग्रामपंचायतीपासून तर संसदेपर्यंतचा हा मार्ग प्रत्येक निवडणुकीचा स्वतःचा ठोका असतो. आम्ही तो जाणतो, वाचतो आणि जिंकतो सुद्धा. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये लागणारे प्रश्न हे वेगळे असतात.
ग्रामपंचायतमध्ये ग्रामवासियांच्या प्रश्नावर प्रश्नचिन्ह केलं जातं आणि त्या निवडणुकीला लागणारा मटेरियल सुद्धा वेगळं असतं. सोबत आपण जेव्हा वरती वाढतो तेव्हा आपण जिल्हा परिषदेकडे येतो. जिल्हा परिषद हा सुद्धा एक वेगळा निर्णय आहे, कारण पूर्ण जिल्ह्याचा विकासाचा अभ्यास करणं, जिल्ह्यामध्ये लागणाऱ्या समस्याचा अभ्यास करून आम्ही तिथपर्यंत पोहोचतो तेव्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुका लिहिल्या जातात. विधान परिषदेच्या निवडणुकांचा प्रश्नांचा वेगळा भाग असतो. त्याप्रमाणे राज्याच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या प्रश्न हे वेगळे असते. लोकांच्या वेगवेगळ्या समस्या, शिक्षणाच्या समस्या आहे, आरोग्याच्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे, अशा अनेक समस्यांवर यावर काम केलं जातं. मात्र लोकसभेचं जेव्हा निवडणुका येतात तेव्हा पूर्ण जिल्ह्याचा आणि लोकसभेचा अभ्यास करून त्यावर गुणात्मक निर्णय घ्यावे लागतात. आणि हे निर्णय घेण्यासाठी जेव्हा आम्ही लॉंग टर्म प्लॅन देतो तो आहे ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंतचा प्लॅन म्हणजेच StepUp INDia. आणि ट्रस्ट सुद्धा आम्ही नेतृत्व घडून आणू शकतो, कारण ट्रस्टमध्ये संस्थांमध्ये होणाऱ्या निवडणुका, चेंबर ऑफ कॉमर्सच्या निवडणुका, अनेक अशा पंचायतीच्या निवडणुका या ज्या होत असतात, संस्थाच्या सामाजिक संस्थाच्या निवडणुका होतात, यामध्ये सुद्धा नेतृत्व उभारण्याचं काम जर करत असेल तर ते करतं StepUp INDia. निवडणुका येतात जातात, नेतृत्व कसं घडतं याकडे लक्ष देणं काळाची गरज असते. एखादं वृक्ष आपण लावतो, त्याचा अंकुर लावतो, ते बीज अंकुर थोडं मोठं होतं, त्याला मोठं झाल्यानंतर पाणी देऊन त्याला आपण थोडंसं मोठं करतो, त्याला काहीतरी कटघरा लावतो, त्याला मोठं करतो, पुन्हा मोठं होतो, त्याला लागतं वेळ. तसंच नेतृत्व घडत असताना सुद्धा एक मोठा पायंडा लागतो, तो तयार होतो. तो असा तयार होतो की त्याला कालावधी लागतात. 3 महिन्याच्या कालावधीमध्ये थोडंसं वटवृक्षासारखं थोडंसं मोठं होतं, 6 महिन्यामध्ये त्याला अजून ब्रॉड करता येतं, त्याला वर्षभरामध्ये अजून थोडं मोठं मोठं नेतृत्व तयार होतं, त्याला 2 वर्षामध्ये एक मोठा प्रखरपणे नेतृत्व तयार होण्याची त्याची भूमिका तयार होते. आणि 3 वर्षात एक वटवृक्षाला थोडंसं वळण लागतं आणि 5 वर्षामध्ये घडतं ते एक मोठं नेतृत्व असतं. आणि हे नेतृत्व घडवण्याचं काम करणार आहे ते StepUp India. StepUp India 3 महिन्याचा, 6 महिन्याचा, वर्षभराचा, 3 वर्षाचा आणि 5 वर्षाचा सततचा कार्यक्रम आपल्यासोबत घेऊन येतो. आपल्यासाठी कॅडर वोट तयार करणे, आपल्यासाठी बूथ व्यवस्थापन तयार करणे, सोबतच आपल्या प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवून आपले कार्यक्रम प्रशिक्षण घेणे, आणि एवढंच नव्हे तर रोजगार निर्मितीचे कार्यक्रम सुद्धा आपल्यासाठी करणे, हे सगळं कार्यक्रम आपल्या उजाळ्यासाठी पुढील 5 वर्षाच्या लॉंग टाइम प्रोग्रामसाठी सुद्धा करणार आहे StepUp INDia.
नागरिकांच्या समस्या नेतृत्वापर्यंत पोहोचवून त्या समस्या सोडवण्यासाठी एक मीडिया प्लॅटफॉर्म आम्ही घेऊन येत आहोत StepUp INDIAद्वारे. StepUp INDIAच्या या चॅनलला आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत जाऊ द्या, त्याला फॉलो करा.